पहलगाम हल्ल्यानंतर भारताने पाच मोठे निर्णय घेतले. यामध्ये अठ्ठेचाळीस तासात पाकिस्तानी नागरिकांना देश सोडून जाण्याची सक्ती केली होती. यानंतर संपूर्ण देशभरात असणाऱ्या पाकिस्तानी लोकांची आकडेवारी समोर आली आहे. महाराष्ट्रात तर पाच हजार तेवीस पाकिस्तानी सापडले, शिवाय एकशे सात जण बेपत्ता आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे फक्त एक्कावन्न पाकिस्तान्यांकडे वैध व्हिसा आणि कागदपत्रे आहेत. आणि आता तर एक भयानक गोष्ट समोर आली आहे, ती म्हणजे भारतात तब्बल पाच लाख पाकिस्तानी मुली आहेत ज्यांनी भारतात येऊन लग्न केलंय आणि तेही अवैधरित्या, आणि त्या पाच लाख मुली भारतातच राहत आहेत. यावरून या मुलींचा हेतू काय, एवढ्या मोठ्या प्रमाणात मुली आहेत म्हणजे काहीतरी मोठं दहशतवाद्यांचं रॅकेट तर नसेल ना, अशी भीती आता प्रत्येक भारतीयाच्या मनात पसरली आहे. संपूर्ण प्रकरण काय तेच समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. जेव्हा भारतासह राज्यातील यंत्रणा ऍक्टिव्ह झाली तेव्हा धक्कादायक आकडा समोर आला तो पहिल्यांदाच जळगावमधून. महाराष्ट्रातील जळगाव शहरासह संपूर्ण जिल्ह्यात एकूण तीनशे सत्तावीस पाकिस्तानी नागरिक वास्तव्यास असल्याचं समोर आलं. यामधील बारा नागरिकांनी भारतात राहण्यासाठी व्हिसा वाढवून देण्याची मागणी संबंधित अधिकाऱ्यांकडे केली आहे, अशी माहिती स्थानिक पोलीस प्रशासनाकडून देण्यात आली. आणि यानंतर नाशिकमध्ये सहा नागरिक पाकिस्तानचे आहेत असं आढळलं आणि विशेष म्हणजे या सहाच्या सहा पाकिस्तानी महिला आहेत. आणि आता जी माहिती समोर आली आहे ती तर अधिकच धक्कादायक आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे भाजप खासदार निशिकांत दुबे यांनीच हा दावा केल्यानं अनेक चर्चा आता सुरू झाल्या आहेत. निशिकांत दुबे यांनी ट्विटरवरती एक पोस्ट केली आहे, त्यामध्ये त्यांनी दावा केलाय त्यानुसार पाकिस्तानी दहशतवादाचा एक नवा चेहरा समोर आलाय. त्यांच्या पोस्टमध्ये त्यांनी म्हटलंय की जवळपास पाच लाख पाकिस्तानी मुली भारतात लग्न करून राहत आहेत, पण त्यांना भारतीय नागरिकत्व मिळालेलं नाहीये. देशात घुसलेले या शत्रूशी कसे लढणार असा सवाल देखील दुबेंनी उपस्थित केलाय. निशिकांत दुबेंनी यावरून एक गंभीर प्रश्नच उपस्थित केलाय, नाहीतर या मुली म्हणजे दहशतवादाचा गुप्त कनेक्शनचा भाग होऊ शकतात आणि त्यामुळं भारतात दहशतवादाचा धोका अधिकच निर्माण झालाय. याशिवाय पाकिस्तानी नागरिक भारतात राहत असल्याच्या मुद्द्यावर ए एन I या वृत्तसंस्थेशी बोलताना देखील निशिकांत दुबे यांनी काही गंभीर गोष्टी सांगितल्यात. ते म्हणाले, व्हिसा रद्द करण्याची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर दोन प्रकारचे व्हिसा समोर आलेत, त्याची खोलवर चौकशी होण्याची गरज आहे. पाकिस्तानी मुली इथे लग्न करून राहतायत पण भारतीय नागरिक झालेल्या नाहीयेत, अनेक वर्षांपासून भारतात राहत आहेत. पाकिस्तानी पुरुष ही भारतात येऊन लग्न करतात. या विवाहामागचा त्यांचा नेमका उद्देश काय याचा तपास करायला हवा. त्यांच्या देशांमध्ये त्यांच्या योग्य जोडीदार नाहीयेत का? एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये जे पाकिस्तानात गेले त्यांची भारतातील संपत्ती शत्रू संपत्ती कायद्यांतर्गत ताब्यात घेण्यात आली आहे. याचा अर्थ असा नाही की पाकिस्तानातील मुलींना भारतातील मुलांशी लग्न करावं किंवा भारतातील मुलींनी पाकिस्तानात जाऊन लग्न करावं. यामधून आपल्याला मार्ग काढावा लागेल असं देखील दुबे यांनी म्हटलंय.
पाकिस्तानी पाच लाख मुली भारतात आहेत आणि या सर्व मुली अवैधरित्या भारतात राहतात हे एक मोठं प्रश्नचिन्ह आहे. पण त्यामागं काय आहे, सत्य काय आहे, दहशतवादाशी काहीतरी त्यांचं कनेक्शन आहे का आणि भारतात घडलेल्या एका मोठ्या हल्ल्यानंतर तरी या प्रकरणाचा संदर्भ काय आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं लवकरात लवकर शोधण्याची गरज खरं तर आहेच. कारण जर हा सगळा मुद्दा एक गूढ कनेक्शन असेल किंवा हे एक मोठं षडयंत्र असेल किंवा पाकिस्तानी मुलींच्या भारतात असण्यामागं काहीतरी मोठं दहशतवादी रॅकेट असल्यास भारताच्या सुरक्षेच्या दृष्टीनं ही एक गंभीर गोष्ट आहे. अनेकांचं असं म्हणणं आहे की यामागं दहशतवादी गटांचा हस्तक्षेप असू शकतो, त्यामुळं भारताच्या सुरक्षा व्यवस्थेसमोर हे एक मोठं आव्हान असणार आहे. या सर्वांमध्ये किती तथ्य आहे आणि प्रशासनाकडून या मुलींचा शोध कसा घेतला जाणार, शिवाय याबाबत अजून काय काय माहिती समोर येते ते येत्या काळात समजेलच. पण आपण देखील सुजाण नागरिक म्हणून काहीही शंकास्पद आढळल्यास त्वरित पोलिसांशी संपर्क साधणं गरजेचं आहे. बाकी या सगळ्या प्रकरणावर तुमचं काय मत आहे ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच सर्व माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी T O D Marathila लगेचच सबस्क्राईब करा.